मनसेची बुधवारी बैठक. महायुतीतील सहभागाबाबत पदाधिकाऱ्यांसोबत या बैठकीत चर्चा होणार आहे. शिवतीर्थावर राज ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडणार आहे. मनसेची आज बैठक होणार आहे. मनसेचा महायुतीमधील सहभाग, मनसेला देण्यात येणाऱ्या जागा या संदर्भात या बैठकीत चर्चा होणार आहे. बैठकीत मुंबईतील प्रमुख नेते, पदाधिकारी उपस्थित असणार आहेत. मनसेची बैठक ही बोलावण्यात आली आहे. राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर चर्चांना उधाण आलं होतं. मनसे महायुतीत सहभागी होणार असल्याची चर्चा रंगली होती. आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेले आहेत. डॅरिल, मनसेची बैठक ही महत्त्वाची बैठक आज होणार आहे. या बैठकीमध्ये कशावरती चर्चा होणार आहे, काय अधिकची माहिती?
नीलम, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मनसेची बैठक पार पडणार आहे. शिवतीर्थावरील बैठक पार पडणार आहे. राज ठाकरे स्वतः या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. मुंबईच्या प्रमुख नेते आणि पदाधिकारी या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. नितीन सरदेसाई असतील, संदीप देशपांडे असतील, बाळा नांदगावकर असतील, अमय खोपकर असतील, हे सर्व नेते यायला आता सुरुवात देखील झाली आहे. आपण पाहिलं तर राज ठाकरे यांनी अमित शहा यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर महाराष्ट्रातून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतली होती. पण मात्र आपण पाहिलं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर एक आठवडा उलटून गेला आणि अद्याप मनसे महायुतीत सहभागी होणार का किंवा एनडीएत सहभागी होणार का याबद्दल अजून कुठलीच माहिती समोर आली नाही. आणि या संदर्भात आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे आपल्या प्रमुख नेत्यांसोबत चर्चा देखील करणार असल्याची माहिती समोर येत आहे. नीलम.
नक्कीच, धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.